मोठं आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं, मी मुद्दामून सांगेन, आपलं सरकार होतं आणि करोना होता, ज्याचा उल्लेख आपल्या उद्याच्या खासदारांनी केला, अनिल देसाईंनी, जिथे आपण फील्ड हॉस्पिटल उभं केलं होतं. देशामध्ये दुसरं असं कोणतंही राज्य नाही की ज्याने फील्ड हॉस्पिटल जसं चीनने 15 दिवसात उभं केलं होतं. मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे की आपल्या महाराष्ट्राने 17 दिवसामध्ये तिकडे फील्ड हॉस्पिटल उभं केलं होतं आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले. यांनी काय केलं, यांना घाई झाली होती, कारण ती जागा आपलं सरकार गद्दारी करून करून पाडल्यानंतर पहिला निर्णय कोणता घेतला असेल तर ते फील्ड हॉस्पिटल पाडलं आणि ती आपल्या मोक्याची जागा बुलेट ट्रेन म्हणजे गुजरातच्या घशात घातली. म्हणजे तुम्हाला सगळं गुजरात गुजरात गुजरात, मग इकडे जो जमलेला सगळा आणि राहणारा माझा भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे, त्याच्या भविष्याची चिंता कोणी करायची? मग काल जे मोदी म्हणाले की मी mumbai ला असं करेन, mumbai ला तसं करेन, तुम्ही mumbai ला भिकारी करताय. माझ्या mumbai च्या महापालिकेच्या 90,000 कोटीच्या ज्या काही एफडीज होत्या त्या आता तुम्ही तोडायला लागलात. 5,000 कोटी आता ते MMRDA देत आहेत. म्हणजे संपूर्ण योजना ही सरकारची आणि भार मात्र महापालिकेच्या बोडक्यावर. कशाला देणार आम्ही तुम्हाला मतं? बरं, 2-3 दिवसापूर्वी त्यांचा जो काही रोड शो झाला तो खरा रोड शो हिणकस होता. हिणकस मी एवढ्यासाठी म्हणतो, तिथेच ते सगळं आशियातलं मोठं होर्डिंग हे त्यांच्याच बगलबच्च्यांनी केलं होतं, कारण महापालिकेची परवानगी नव्हती. त्यांचेच बगलबच्चे, त्यांचाच तो फोटो मोदींबरोबर पण आहे. आणि ते पडल्यानंतर त्याच्यामध्ये खरा आकडा अजून आलेलाच नाही किती लोक गेली. पण ती घटना घडल्यानंतर 2 दिवसात मोदींनी त्याच्या बाजूच्या रस्त्यांवरनं वाजत गाजत जो काय तुफान मस्तवाल रोड शो केला, लेझिम ढोल ताशा फुलं बिलं उधळत, काय तुम्ही कशाला तो त्यांचा काय शोक तुम्ही व्यक्त करायला आला होता फुलं उधळून? पण तो रोड शो त्यांनी जो केला, मला माहिती अशी मिळाली की त्या रोड शो साठी सुद्धा मुंबईकरांचा हक्काचा, mumbai महापालिकेचा किमान 5 ते 10 कोटी रुपयाचा खर्च त्यांनी त्या रोड शो साठी करवला. हे निवडणूक आयोगाला चालतं? पंतप्रधान जरी असले तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पक्षाच्या प्रचारासाठी माझ्या जनतेचा पैसा कसा वापरता? हे निवडणूक आयोग तर काय दखल घेणार नाही. 4 जून नंतर आपण निवडणूक आयुक्त सुद्धा हे राहायचे की नाही, ठेवायचे की नाही आपण बघू. पहिले यांचे घरगडी बदलायला लागतील. एक चांगला निष्पक्ष असा निवडणूक आयुक्त आपल्याला पहिला तिकडे द्यावा लागेल की जो दूध का दूध पाणी का पाणी करेल. यांच्यामध्ये काय गटाराचं पाणी जरी आलं तरी शुद्ध गंगाजल म्हणून हे पितात. हे अशी सगळी 10 वर्ष आपल्या आयुष्यातले गेल्यानंतर आपण ह्यांना मतं का द्यायची? जेव्हा भाजपवाले म्हणतात आम्हाला मत द्या, आणि इकडे तर सामना कोणामध्ये?
ह्यांच्याकडे तर उमेदवार नाहीये, आपलेच गद्दार पोरं घेऊन त्यांनी कडेवर घेऊन ते फिरतात सगळीकडे. म्हणून मी जे काय म्हणतो ना की भारतीय जनता पक्षाला राजकारणामध्ये पोरच होत नाही, त्यांना दुसऱ्यांची मुलं पळवावी लागतात. इकडे एक अनिल देसाई सारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. अनिल देसाई यांचे राज्यसभेतले व्हिडिओ करायचे तुम्ही पाहिले असतील, पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे पण व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील.